जगदंब जगदंब. सन्मान्य व्यासपीठ येथे जमलेले सर्व रसिको, मी माही नौशाद तांबोळी निरगुडसर. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. मुठभर मावळे घेऊन ज्याने स्वराज्य निर्माण केले त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात, त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजा जिजाऊंच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. विजेसारखी तलवार चालून गेला आणि दिल्या छातीने हिंदुस्थान होऊन गेला. वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्या देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. सह्याद्रीच्या कडा कपारांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्यासमोर झुकाय वाटेल, असा लोक कल्याणकारी रयतेचा राजा, बहुजनांचा कैवारी, अशी छत्रपती शिवाजी महाराजांना किती विशेषणे लावली तरी कमीच पडतील. अशी शिवरायांची कीर्ती, अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभणे दिसे जगती, राजा शोभणे दिसे जगती, अवघा जगाचा शिवछत्रपती, अवघा जगाचा शिवछत्रपती. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. एक एक किल्ला नेहळा आठवा शिवरायांचा कारभार, एक एक किल्ला नेहळा आठवा शिवरायांचा कारभार. दिली उभारी मनाला झाला तलवारी वाऱ्यावरती स्वार, दिली उभारी मनाला झाला तलवारी वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते छान मावळांच्या जोरावर, ते छान मावळांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी आभाळभर शहर गाजवले. असे राजे श्री शिवछत्रपती यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, सारे आसमंतात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर माता जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचा कैवारी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. शिवबावर आई जिजाऊंनी लहानपणापासून उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. स्वराज्याच्या दृष्टीने आपली विजयी घोडदौड सुरू ठेवून प्रत्यक्षात उतरविले. स्वराज्य निर्मितीच्या या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण ते किंचितही डगमगले नाही. त्यांनी स्वराज्य निर्मितीचे आपले कार्य अविरत सुरू ठेवले. त्यांनी तानाजी मालुसरे, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जमविले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडाचा पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या अजोड कार्याची माहिती पटवून देतात.
शिवाजी महाराज नुसते राजेच नव्हे, तर एक युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानली, शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदरभाव या न्यायाने ते वागले. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, ही शिवबाची शिकवण, ही शिवबाची शिकवण. असे शिवछत्रपतींचा विचार व कार्य आजही आपल्याला प्रेरणा व ऊर्जा निर्माण करतात. म्हणून अशा कर्तृत्ववान राजाविषयी शब्दही कमी पडतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, गणपती भूपती श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.